सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी.
माहिती अधिकार कायदा जनजागृती अभियान केंद्र महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष यांची जिल्हाधिकारी व उपविभागीय अधिकारी यांना निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली असून तहसीलदार खंडाळा कार्यालयात अनियमित, अनधिकृत, बेकायदेशीर सेतू संगणक ऑपरेटर यांच्यावर गेले वर्षभरापासून वारंवार तक्रारी झाल्या असून सदर प्रकरणाची तक्रार पुराव्यासह वारंवार माननीय तहसीलदार साहेब खंडाळा यांच्याकडे केल्या असून आजपर्यंत दोषी सेतू ऑपरेटर यांच्यावर कोणतीही कार्यवाही केलेली नाही. नागरी सुविधा केंद्र सेतू खंडाळामध्ये शासकीय शुल्क नियमानुसार जास्त शुल्क आकारता येत नाही म्हणून सदर सेतू ऑपरेटर मुकेश सपकाळ व आदिनाथ देवकाते यांनी सेतू लॉग इन ID भाडेतत्वावर सुलतान शेख नावाच्या इसमाला वापरायला दिलेला आहे. सदर सेतू ऑपरेटर मुकेश सपकाळ हा नागरी सुविधा केंद्र सेतूमध्ये जास्त शुल्क घेता येत नाही म्हणून येणाऱ्या नागरिकांना सुलतान शेख नावाच्या इसमाच्या CSC केंद्रामध्ये पाठवून देत असून नागरिकांची फसवणूक करून उत्पन्न दाखले 200 ते 300 रुपये व जातीचे प्रमाणपत्र व नॉन क्रिमी लेअर प्रमाणपत्र शासकीय भरती किंवा मोठमोठ्या शैक्षणिक संस्थेमध्ये प्रवेश प्रक्रियेकरिता लागत असल्यास व तत्काळ हवे असल्यास प्रत्येकी 2000 ते 2500 शुल्क आकारले जातात. हे शुल्क व दाखले घेण्याकरिता देण्याकरिता मुकेश सपकाळ हा सुविधा केंद्र सेतूमध्ये येणाऱ्या नागरिकांना सुलतान शेख नावाचा खाजगी इसमाकडे पाठवत आहे. गेले वर्षभरापासून सदर दोषी घटकांनी लाखो रुपये सामान्य नागरिकांकडून उकळले आहेत व सध्याही उकळतच आहेत. अशा प्रकारे लाखो रुपयांचा घोटाळा व उलाढाल करून सदर सेतूची निविदा घेतलेली नामांकित कंपनीची व शासनाची फसवणूक केलेली स्पष्ट दिसून येत आहे. याबाबत सेतू ऑपरेटर मुकेश सपकाळ व आदिनाथ देवकाते यांच्यावर वारंवार तक्रारी पुराव्यासह झाल्या असून माननीय तहसीलदार, नायब तहसीलदार व निवासी नायब तहसीलदार यांनी सदर सेतू ऑपरेटर यांना कायम पाठीशी घालून शासनाची व नागरिकांची फसवणूक केली असे दिसून येत आहे. तसेच सदर सेतू ऑपरेटर मुकेश सपकाळ यांना तहसीलदार यांनी स्वतःची DSC भाडेतत्वावर दिलेली आहे. त्यामुळे सदर ऑपरेटर मुकेश सपकाळ हा भेदभाव करून जास्त पैसे देणाऱ्या नागरिकांस दाखले 2 ते 3 तासात अप्रुव्हल करून व इतर CSC centre, आपले सरकार केंद्र व संग्राम कक्ष व सामान्य नागरिक यास हेच दाखले कधी 15 दिवस तर कधी 2 ते 3 महिने उलटूनही व वारंवार विनंत्या करूनही सादर दाखले वर नमूद नागरिकास दिले जात नाही. तरी संदर्भीय प्रकरणाचे जिल्हाधिकारी व उपजिल्हाधिकारी तसेच उपविभागीय अधिकारी वाई यांनी स्वतः लक्ष घालून चौकशी करून सेतू ऑपरेटर व संबंधितांवर फौजदारी कारवाईचे आदेश करावेत अशी मागणी माहिती अधिकार जनजागृती अभियान केंद्राचे महाराष्ट्र अध्यक्ष सुनील कुमार बावधनकर यांनी केली आहे. संपादक मोहन बोरकर, खंडाळा. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.